नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कंबाईन गट ब पूर्व परीक्षा 2024चा निकाल अजूनही लागलेला नाहीये. मुलं संभ्रमात आहे की त्यांनी ग्रुप सी ची एक्झामची तयारी करायला पाहिजे की गट ब मुख्य परीक्षेची तयारी करायला पाहिजे. तर त्यावर आता निकालाची अपेक्षित तारीख जी आहे तर ती महाराष्ट्र टाइम्स या न्यूज पेपरमध्ये आपल्याला बघायला मिळालेली आहे. तर काय अपडेट आहे सुरुवातीला बघूया. बघा मित्रांनो, आपण जर बघितलं ही परीक्षा ॲक्च्युली 5 जानेवारी रोजी होणार होती, जानेवारी महिन्यामध्ये होणार होती, पण झाली फेब्रुवारी महिन्यामध्ये. तर हा आपण पहिला मुद्दा एक बघितला, परीक्षा ऑलरेडी जी आहे ती पुढे ढकलण्यात आली होती. 479 पदांसाठी जी आहे ती परीक्षा झाली होती मित्रांनो. मग आपण जर बघितलं तिच्या दोन आन्सर की सुद्धा येऊन गेलेल्या आहे. एक 5 फेब्रुवारीला एक आन्सर की आली आणि एक 4 मार्चला एक आन्सर की आली होती. त्यानंतर जर बघितलं तर आता निकाल जो आहे तो अंदाजित 19 किंवा 20 मेला लागण्याची शक्यता आहे. तर 19 किंवा 20 मेला जो काही गट ब पूर्व परीक्षेचा निकाल आहे कंबाईनच्या, तर तो येण्याची शक्यता आहे. निकाल येताच लगेच तुम्ही ठरवा की आता प्रायोरिटीवर काय ठेवायचं, गट ब मुख्य परीक्षेला ठेवायचं की कंबाईनची जी काही ग्रुप सी ची जी काही पूर्व परीक्षा आहे तिला ठेवायचं. ठीक आहे, इतके दिवस खूप सारं डिस्कशन चालू होतं, खूप बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी यामध्येच टाइमपास केला. तर आता निकाल लागल्यानंतर तरी टाइमपास नका करू आणि फुल जोमाने अभ्यास करा आणि यश मिळवा. धन्यवाद.